सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर रोडवरील काही शेतकऱ्यांच्या जमिनी अनेक वर्षांपूर्वी महानगरपालिकेने भूसंपादित केल्यानंतर अजूनही शेतकऱ्यांना मोबदला न दिल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. पीडित शेतकऱ्यांनी माजी स्थायी समिती सभापती उद्धव निमसे यांच्या नेतृत्वाखालील महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात घुसून जोरदार घोषणाबाजी केली आहे. भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्यात आला होता. पीडित शेतकऱ्यांना वारंवार आश्वासन देऊनही nashik महानगरपालिका प्रशासनानं जमिनीचा मोबदला न दिल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी महानगरपालिकेने भूसंपादित केल्या होत्या अशा शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत थेट महानगरपालिका आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक आयुक्तांच्या दालनाबाहेर उभे होते. मात्र शेतकऱ्यांचा हा आक्रमक पवित्रा बघता या सुरक्षा रक्षकांची झटापट करत अखेर हे शेतकरी आयुक्तांच्या दालनामध्ये घुसलेच.
त्याचे आदेश आहे. तपोवनातल्या शेतकऱ्यांना कोर्टाने आदेश दिलेले यांना मोबदला द्यावा, परंतु यांना टक्केवारी पाहिजे. शेतकरी टक्केवारी मागायची कशी? मग आपलं पितळ उघडं पडल, मग बिल्डरांचे कारताय फाईल. ही कोर्टाचा आदेश आहे. हा आदेश बघा कोर्टाचा, हा आदेश कोर्टाचा शेतकऱ्यांच्या बाजून दिलाय की यांना तातडीने पैसे द्यावे, परंतु शेतकऱ्यांचे पैसे द्यायला नाही. इथं काय सांगतात प्रशासन? कोर्टाचा आदेश होता. मग हा कोर्टाचा शेतकऱ्यांचा आदेश नाही का? 2003चा आदेश आहे कोर्टाचा, पण त्यांना तिसरा कुंभमेळा येईल, पण त्यांना बिल्डरांचे आदेश दिसतात, बिल्डरांच्या जागा दिसतात. म्हणून याची पोलखोल आम्ही करणार. आणि जोपर्यंत मी तर आयुक्तांना फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. 2002ला आयुक्तांनी लेखी सहीनी पत्र दिलेलं आहे की तुम्हाला मोबदला देऊ. आमच्या सर्व शेतकऱ्यांचं पत्र आहे आणि आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक केली, लबाडी केली, पत्र देऊन 22-22 वर्ष मोबदला नाही दिला, म्हणून त्यांच्यावर फौजदारी पण गुन्हा दाखल करणार, माननीय उच्च न्यायालयात सुद्धा गुन्हा दाखल करणार.
जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.